Solapurkar नमस्कार. मी आता आहे होटगी रोड परिसरामध्ये. होटगी रोड होटगी नाकाकडून आसराकडे जाणारा हा रस्ता आहे आणि आपण पाहतो या ठिकाणी किती पाणी साचलंय, कशा पद्धतीनं लोकांची गैरसोय होते. या ठिकाणी गाड्या बंद पडत आहेत मोठा पाऊस सुरू असल्यामुळं. खरं तर ही समस्या काही नवीन नाही आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून अशा पद्धतीनं पाणी थांबतंय, लोक पाण्यातून जाताना अडचणीत येत आहेत. आपण पाहतो या व्हिडिओमध्ये गाड्या बंद पडत आहेत तरीसुद्धा लोक पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मोठा पाऊस होटगी रोडवर सुरू आहे. बरीच गाड्या बऱ्याच गाड्या या ठिकाणी थांबून आहेत. काही जण अशा पद्धतीनं गाड्या परत घेऊन जात आहेत, काही जण धाडस करून पाण्यातून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. होटगी रोडवर जुनं चेतन फाउंड्री जिथं होतं किंवा आता जिथं खान चाचा हॉटेल आहे त्याच्या एक्झॅक्ट समोरचा हा परिसर आहे. या ठिकाणी दरवर्षी जेव्हा मोठा मोठा पाऊस येतो त्यावेळेला हे पाणी इथं साचतंच. आता हे लेडीज आहेत, फॅमिली आहे, पाण्यातून पलीकडे त्यांना जायचं धाडस होत नाही त्यांचं. आणि इकडं काही अतिशहाणे लोक हॉर्न वाजवून हे करतायत. हॉर्न वाजवल्याने काही होणार नाहीये. पाणी भरपूर साचलेलं आहे. दरवर्षी या परिसरामध्ये पाणी साचतंच, लोकांची गैरसोय होते. बऱ्याचदा प्रशासनाकडनं किंवा सामाजिक कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी पाणी काढलं जातं. आता आत्ता मात्र इथं कोणी आलेलं नाहीये. पाणी किती साचलंय थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो. पाण्यातून पलीकडे जाणं खरंच धाडसाचं आहे. मध्ये जर गाडी बंद पडली, टू व्हीलर बंद पडली तर खूपच गैरसोय होऊ शकते. खरं तर मी पण आता सात रस्त्याकडून होटगी रोड कडून आसऱ्याकडे निघालोय. आता पलीकडे जायचं का नाही हा माझ्यासाठी प्रश्न आहेच आहे. मी दुसऱ्या रस्त्याने जाऊ शकतो, पण लोकांना कशा पद्धतीने अडचण इथं होते ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. काही लोक धाडस करून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. टू व्हीलर इकडनं साईडनं साईडनं घेऊन जात आहेत. खूपच पाणी साचलेलं आहे. रस्ता काढून साईडनं जाणं थोडंसं धोक्याचं होऊ शकतं. मध्येच जर गाडी बंद पडली तर खूपच अडचणीचं आहे. होटगी रोड परिसरातलं हे दृश्य आहे. एक्झॅक्ट खान चाचा हॉटेलच्या समोर जुनं चेतन फाउंड्री गैबीपीर दर्गा परिसरातला हा व्हिडिओ आहे. कशा पद्धतीने लोक इथून पाण्यातून वाट काढून पलीकडे जातात हे आपण पाहतोय. गाडी एक अडकलेली आहे, त्याला आता वर घेतायत, आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. थोडंसं धाडसाचं होतं खरं, फार खोल नाहीये पण रिस्क आहे जर गाडीमध्येच बंद पडली तर. मोठ्या गाड्यांना जायला काही अडचण नाही, पण जे छोट्या गाड्या आहेत, जे लेडीज आहेत त्यांना थोडंसं अडचणीचं ठरू शकतं.
आता एक थार जाते, आपण बघतो या व्हिडिओमध्ये. थार सारख्या गाड्यांना काही नाही, ते थोडंसं ॲडव्हेंचर टाईपमध्ये जाऊ शकतात, पण जे टू व्हीलरवाले आहेत किंवा छोटे कारवाले आहेत त्यांच्यासाठी थोडंसं त्रासदायक आहे. मध्ये जर गाडी बंद पडली तर अडचणीचं ठरू शकतं. या ठिकाणी थोडंसं मी झूम करतो, इथं मात्र पाणी भरपूर साचलेलं आहे. इकडून पलीकडे जाणं थोडंसं रिस्क आहे. मध्ये जर गाडी बंद पडली तर आपण अडकू पण शकतो. वाहनांची रांग पण लागलेली आहे. आता इथं मागं एक ॲम्ब्युलन्स पण आली आहे. आता या वाहनांच्या गर्दीतून कशा पद्धतीनं वाट मिळते या ॲम्ब्युलन्सला ते बघूया. अशा वेळेला ॲम्ब्युलन्सला लोकांनी वाट देणं गरजेचं आहे. लोक सरकतात का ते पण महत्त्वाचं आहे. पुढं आपण बघतोय लोक कशा पद्धतीनं वाट काढून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. बरेच टू व्हीलरवाले धाडस करून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत, पण ते फार पुढंपर्यंत जाऊ शकत नाही, कारण पुढं खोल पाणी आहे थोडंसं. आता ही ॲम्ब्युलन्स बरेच वेळ इथं थांबून आहे, त्याला रस्ता देणं गरजेचं आहे खरं तर. टू व्हीलरवाले जे धाडसानं पुढे गेले होते ते कसं अडकले ते बघा आता इथं. अति घाई संकटात नाही म्हणते ते हेच. अति उत्साहानं हा टू व्हीलरवाला पुढे गेला होता, पण आता त्याला काही पुढे जाता येत नाही. गाडी बंद पडली आहे का चालू हे कळत नाही. ॲम्ब्युलन्सनी ॲम्ब्युलन्सला अखेर वाट मिळालेली आहे, ती ॲम्ब्युलन्स पुढे गेली. पण हा टू व्हीलरवाला जो होता तो धाडसाने पुढे गेला होता. गाडी चालू झाली आणि आता तो पुढे निघतोय. खरं तर अशा वेळेला फार अतिउत्साह दाखवणं चुकीचं आहे. मध्ये जर गाडी बंद पडली, आपण खाली पडलो तर थोडं ते रिस्क होऊ शकतं. आता जे थोडेसे विचार करून पुढे जाणारे लोक ते परत जाण्यामध्ये धन्यता मानतायत किंवा हीच योग्य निर्णय असेल असं त्यांना मानतायत. बरेच जण परत पण जात आहेत ज्या ठिकाणी पाणी साचले तिथून रिस्क न घेता परत जाणं किंवा दुसऱ्या वाटेने जाणं सुद्धा योग्य आहे. आता हे आजी आजोबा पलीकडं कसं जात आहे थोडंसं बघावं लागेल, कारण थोडंसं काळजीपूर्वक जाणं गरजेचं आहे. पुढं आता जे धाडसानं गेले होते त्यांच्या गाड्या कसं बंद पडलेत बघा पुढं. किती अवघड आहे हे जाणं. पाऊस जर असाच चालू राहिला आणि इथं काही व्यवस्था केली नाही तर बराच वेळ हे चालू राहणार आहे. होटगी रोड परिसरातलं हे दृश्य आहे. हा व्हिडिओ करून प्रशासनाला आपल्याला विनंती करायची आहे की या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा मोठा पाऊस होईल त्यावेळेला लक्ष देणं गरजेचं आहे आणि पाणी व्यवस्थित वाहून जाईल याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. काही लोक धाडस करून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतायत. हे आता काका आले टू व्हीलरवरनं पलीकडे जा व्यवस्थित कसं पोहोचतायत ते बघूया.
जे नेहमी या रोडवरनं जाणार आहेत त्यांना अंदाज असतो की बाबा हे किती खोल आहे किंवा कशा पद्धतीनं वाट काढतील, पण जे नवीन येत आहेत त्यांना मात्र त्याचा अंदाज येत नाही, ते अडकून पडू शकतात. हे दादा तर बघा आपल्या टू व्हीलरवर निघाले, छत्री पण धरलेली आहे, एका हाताने छत्री धरली आहे आणि पुढे निघालेत. आता हे थोडंसं इकडं बघा, आपल्याला इथं पण लोक डेअरिंग करतायत पलीकडे जाण्याचा. जायला हरकत नाही, पण चुकून गाडी बंद पडली किंवा आपण काही घसरून पडलो तर थोडंसं अडचणीचं ठरू शकतं ते. हा व्हिडिओ आता सहा मिनिटाच्या वर गेलेला आहे, त्यामुळं फार मोठा करून तुमच्यापर्यंत पोहोचवणं काही योग्य नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मी आता शेवटच्या टप्प्यात आणतो. मला हेच सांगायचं होतं की होटगी रोड करून, म्हणजे इकडून सात रस्ता होटगी रोड करून आले येणारा हा रस्ता आहे. इकडे तरुण भारत आहे आणि तरुण भारत ऑफिस आहे आणि इकडे सिद्धेश्वर बँक आहे आणि इकडे आसरा चौकाकडे जाणारा रस्ता आहे. समोर जे दिसतं ते आसरा चौक आहे. इकडे खान चाचा हॉटेल आहे, जुनं चेतन फॉटरे, आणि या ठिकाणी पाणी साचलेले लोक कशा पद्धतीने पाण्यात अडकतायत ते बघा. मी थोडंसं झूम करून दाखवतोय. जे पोरं गेले होते उत्साहानं त्यांच्या गाड्या कशा पद्धतीने अडकलेत, ते कशा पद्धतीने बाहेर निघतात ते बघा. हो का, जर इथं जर लेडीज वगैरे लहान मुलं असले तर खूप अवघड ठरू शकतं. त्यामुळं पावसाच्या वेळेला अशा पद्धतीनं विनाकारण धाडस करू नका. ड्रेनेजचा एखादा मेन होल असेल तर त्याचं झाकण काढलेलं असेल तर ते खूप अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळं विनाकारण धाडस करणं योग्य नाही. त्यामुळं पावसामध्ये कुठेही असो, होटगी रोडच नाही, कुठेही असो, माहीत नसलेल्या ठिकाणी तर धाडस करणं योग्यच नाही. काळजी घेऊन किंवा रस्ता बदलून जाणं योग्य. आता एकतर मी काळजी घेऊन कडकडनं पलीकडे जाईन किंवा मग रस्ता बदलून पलीकडनं जाईन. गाडीमध्येच बंद पडली तर अवघड होईल. आता माझ्या पायामध्ये शूज पण आहेत, मला ते शूज भिजू द्यायचे नाहीत, थोडेफार भिजलेले आहेत, पण पूर्ण या घाण पाण्यामध्ये मला भिजवायचं नाही. त्यामुळे एकतर रस्ताच बदलून जाणं योग्य ठरेल. आपण बघतोय कशा पद्धतीनं लोक या ठिकाणी वाट काढून पलीकडे जात आहेत. मी आता या पाण्यातून आलो नाही, मी आता एम I D C परिसरातनं आतल्या रस्त्याने इकडे आलो. समोरून थोडंसं तुम्हाला लक्षात यावं कशा पद्धतीनं या परिसरात पाणी येते, कुठून येते, हे थोडंसे मी या व्हिडिओतून दाखवतोय. या परिसरातनं सगळं जे काही पाणी आहे ते रोडवरून इकडे येऊन या परिसरात साचतंय आणि लोकांची गैरसोय होते. समोरून म्हणजे मी तुम्हाला तरुण भारतच्या तिकडून काढला होता व्हिडिओ आणि आता हे थोडंसं पुढं आलेलो आहे मी एम I D सीच्या साईडनं आतमधून आलोय आणि इकडनं कशातून हे दिसतंय, म्हणजे नेमकं काय दिसतंय ते तुम्हाला मी दाखवतोय. थोडंसं अजून झूम करण्याचा प्रयत्न करतो. लोक कशा पद्धतीनं पाण्यातून थोडंसं साईड साईडने धाडस करून येत आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतोय. खरं तर हा व्हिडिओ मोठा झालाय. जे लेडीज आहेत किंवा लहान मुलं ज्यांच्यासोबत आहेत त्यांनी धाडस करू नये. म्हणजे हा हे हा जो काही त्रास आहे तो आजच्या पुरता नाही आहे, पुढे पण जेव्हा जेव्हा मोठा पाऊस येईल त्यावेळेला इथं पाणी साचणार आहे, जर प्रशासनाने खबरदारी घेतली नाही तर. अशा वेळेला प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक वाहन चालकाने काळजी घेऊन पर्यायी मार्गाने जाणं खूपच योग्य राहील. काही लेडीज पण धाडसातून वाट का या पाण्यातून धाडसाने वाट काढतायत हे आपल्याला दिसतंय यामध्ये.
शंभर टक्के या ठिकाणी बरेच जण पडले असतील, आपल्याला या व्हिडिओमध्ये आलेलं नाही आहे, पण विनाकारण धाडस करून इकडे येणं खूप महागाचं पडू शकतं आपल्याला. त्यामुळं प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. अशा ठिकाणी जर पाणी साचले असेल तर कृपया पाण्यापासून पाण्यातून येऊ नका, पर्यायी मार्गाचा वापर करा. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.